आणि हे जे आहेत ना, हे तुमचे थाईचे जे पाय आहेत ना, पाय जे आहेत ना, मांड्या वगैरे, ते एकदम असं तिथलं एक्स्ट्रा जे फॅट असतं ना ते रिमूव्ह करते. यानं तुमचं हे जे असं समोरचं आणि साईडचं जे पोट आलेले आहेत ना ते रिलीज होईल. ओके, नमस्कार, गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला तुमचं वेट कमी करण्यासाठी काही एक्सरसाइज सांगणार आहे, त्या तुम्हाला तुमच्या डेली रुटीनमध्ये ॲड करायचे आहे सकाळी किंवा संध्याकाळी. त्यानंतर तुमचं वेट लगेच कमी होणार आहे. आणि मी माझं वेट किती कमी झालं ते पण सांगणार आहे, कोमलचं किती कमी झालं ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझ्यासोबत सध्या आहे परी. परी हाय कर, गुड मॉर्निंग. तर हॅपी म्हणते. सकाळचे वाजलेले 7:30 आणि आम्ही आलेलो आहे आमच्या टेरिसवर. आणि मी तरी माझ्या आमच्या इकडे ग्राउंड आहे, तिथं जाऊन मी दररोज वर्कआउट करत असतो. पण कोमलला आता हल्ली स्टार्ट केला आहे, because तिचं वजन ते डाएट्स वगैरे घेऊन थोडंफार कमी झालं आहे. डाएटचा व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या प्रोफाईलमध्ये आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. खाली टॅग पण केलेलं आहे, तिथूनही बघू शकता. ओके, तर कोमल आता कुठले वर्कआउट चालू केलेले आहे ते तुमच्यासोबत शेअर करतोय आणि माझं किती वजन कमी झालं ते तुम्हाला सर्वात आधी सांगतो. बरं, वेट नंतर सांगतो, पहिले वर्कआउट बघून घेऊ काय. तर आपल्यासोबत आहे. नमस्कार,
नमस्कार.
कसं वाटतंय तुम्हाला? आज तुम्हाला 7 दिवस पूर्ण झाले. आजचा आहे रविवार, मागच्या सोमवारपासून आम्ही स्टार्ट केलेलं आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
छान, मस्त.
मस्त वाटतंय. सुरुवातीला हातपाय दुखले का?
मग.
ओके. आणि परी, तू पण करणार आहेस का? तिकडे चिक्या बघा कसा परेशान करतोय, त्याला बाहेर काढायचं आहे मला. पण एकदा की आमचा वर्कआउट झाल्यानंतर आम्ही त्याला बाहेर काढत असतो. परी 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 इकडे ये, चल चल इकडे ये. हां, तर चला मित्रांनो, तुमच्यासोबत आम्ही पहिला वर्कआउट शेअर करतोय आमचा. म्हणजे पहिला जे स्टेप आहे हे तीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे तीनच तुम्हाला फॉलो करायचे आहे कंटिन्यू. आणि काही नाही, 5-5 10-10 मिनटं लागते त्याला. काय चला, पहिलं काय आहे मॅडम, दाखवा एकदा करून. चला, हां, तुम्हाला असे हात ठेवायचे आहेत तुमचे. ओके, हां, आणि हे तुम्हाला प्रत्येकी 20-20 करायचे मित्रांनो, म्हणजे एका पायाने 20, दुसऱ्या पायाने 20, असे म्हणजे 40 वेळा तुम्हाला करायचं आहे. यानं तुमचं हे जे असं समोरचं आणि साईडचं जे पोट आलेले आहेत ना ते रिलीज होईल. ओके, मला असेही कमेंट्स आले की काही लोकांचं फक्त पोटच समोर आलेले आहे, बाकी वेट कमी आहे, वेट कमी नाही करायचं, फक्त पोटच कमी करायचं आहे. तर त्यांच्यासाठी हा वर्कआउट एकदम बेस्ट आहे. ओके, आणि ही सवय झाल्यानंतर एकदम व्यवस्थित तुम्हाला जमेल करायला. कोमल पण आता हल्ली हल्ली करायला लागली 8 दिवसापासून. ओके, तर ह्या पद्धतीने तुम्हाला वर्कआउट करायचं आहे. समोरचं आणि मागचं जे पोट आहे ते पूर्णपणे तुमचं रिलीज होईल. परी तू कर, मम्मी कशी करते बाय? हां कर, तू कर बाळा.
इकडे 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 इकडे, इथे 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 तू, हां इथे येऊन कर, कर तू कर, वर्कआउट कर. नाही ठीक आहे. तर हा वर्कआउट तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला सांगितलं मी किती करायचा आहे आणि किती वेळ करायचा आहे. ओके, तर आपण आता दुसरा पण वर्कआउट बघूया कसं आहे काय आहे. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक डाएट सांगणार आहे. डाएट म्हणजे तुम्हाला कसं घ्यायचं आहे ते सांगणार आहे, त्याने पण तुमचं वेट कमी होण्यास मदत होणार आहे. तुम्ही याच्या आधीचे आमचे 2 व्हिडिओ बघितले नसतील तर दोन्ही व्हिडिओ मी टॅग करतो, तिथून तुम्ही बघू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. तर दुसरा कोणता वर्कआउट आहे मॅम सांगा. हां ठीक आहे, चला. याला सुमो जंप म्हणतात मित्रांनो. पहिला जो होतो वॉर्मअपमध्ये काउंट होतो, हा सुमो जंप आहे. तर हे तुम्हाला प्रत्येकी 30-30 करायचे आहे, 30-30चे 2 सेट म्हणजे 60 करायचे आहेत. ओके, आणि हे जे आहेत ना, हे तुमचे थाईचे जे पाय आहेत ना, पाय जे आहेत ना, मांड्या वगैरे, ते एकदम असं तिथलं एक्स्ट्रा जे फॅट असतं ना ते रिमूव्ह करते आणि तुमची एनर्जीसुद्धा वाढवते. तर ह्या पद्धतीनं तुम्हाला वर्कआउट करायचं आहे. तर आम्ही हे डेली फॉलो करतो. म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करूया, because आम्हाला कमेंट्स खूप सारे येत होत्या. टॉप सर्चेसमध्ये सुद्धा आम्हाला तेच विचारत होते की दादा प्लीज सांगा तुम्ही कुठले वर्कआउट्स करतात. तर ह्या पद्धतीनं कोमल असे वर्कआउट करते. परी इकडं होतो तो येईन अंगावर तुझ्या, थांब 2 मिनटं मी खोलतो त्याला. ओके, तर हे 2 सेट करायचे, याला सुमो जंप म्हणतात. आणि अजून एक तुम्हाला स्ट्रेचिंगचंच हे सांगतोय. आता हे 3 तुम्हाला कधीपर्यंत फॉलो करायचे, जवळपास तुम्ही 15 दिवस किंवा महिनाभर फॉलो करा. याच्यावरचे जे आहेत ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. अजून तुम्हाला मी एकदम वर्कआउट सांगणार आहे, त्यामुळं टेन्शन नका घेऊ, तुमचं वेट कमी होणार आहे, 100% होणार आहे. ज्या आपल्या घरी लेडीज वगैरे असतात, म्हणजे ज्यांना कुठं बाहेर जाता येत नाही किंवा काम करतात 12 घंटे 8 घंटे, तर सकाळच्या वेळेला तुम्हाला फक्त 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास काढायचा आहे. त्यानंतर तुम्ही हा वर्कआउट करू शकता. आता तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की कोमल 8 वाजता उठते, बरोबर आहे. त्या दिवसापासून तिला रिअलाईज झालं आणि तिनं लवकर उठणं चालू केलेलं आहे. ती आता 7ला उठते, 1 घंटा आधी उठायला लागली. आई पण उठलेली आहे खाली. तर आम्ही आता सध्या म्हटलं चला तुमच्यासोबत वर्कआउट शेअर करू, थोडा उशीर झाला तरी चालेल, कारण की वर्कआउट करायला 15 मिनटं लागतात आणि व्हिडिओ बनवायला थोडा वेळ लागतो, तुम्हाला माहिती आहे. तर त्या पद्धतीनं चला अजून एक शेवटचा आपला कोणता आहे तो दाखवा. हां हां, तर हे तुम्हाला स्ट्रेचिंग करायची आहे, जेणेकरून तुमचं साईडचं जे फॅट आहे ते रिलीज होईल. परी खाली जाऊ नये बाळा, चिखल काढतोय आपण इकडं. हां ओके, तुम्हाला हे असं स्ट्रेचिंग करायची आहे एकदम मस्त असे. तर याची देखील तुम्हाला 10-10 म्हणजे 20चं सेट असे 2 वेळेस करायचं आहे.
याने देखील तुमचं वेट कमी होणार आहे. आता याच्यामध्ये ॲडिशनल 2 मी अजून तुमच्यासोबत शेअर करतोय, जेणेकरून तुमचं वेट थोडं कमी होईल. ओके, आणि ती रेसिपी काय आहे ती पण शेअर करतो मी तुम्हाला. तर हे पण सांगितलं तुम्हाला मी, हे पण स्ट्रेचिंगचाच भाग आहे, पण याने देखील तुमचं वेट कमी होण्यास मदत होणार आहे. ओके, चला आता मी जरा कॅमेरासमोर येतो आणि कोमल कॅमेरा धरेल. बाकीचे 2 सेट मी तुमच्यासोबत शेअर करतोय. ओके ओके, हां या, नीट नीट. ओके, चला पुढचा एक सेट मी तुमच्यासोबत शेअर करतोय. तर तुम्हाला काय करायचं आहे, नी टच करायचं आहे. नी टच कसं करता, असे 2 हात ठेवायचे आहे. हे ज्यांना शक्य आहे त्यांनाच करा, किंवा पाठीमागवा थोडं ऊन येतं माझ्या तोंडात, मागवा. तर जर ज्यांना शक्य आहे त्यांनीच करा, किंवा तुम्हाला जर कधी जमत नसेल तर काही दिवस अवॉइड करा. सुरुवातीला थोडा त्रास होईल, पण नंतर तुमचं वेट कमी होईल. ओके, तुम्हाला असे हात ठेवायचे आहे 2, आणि तुम्हाला पहिले 15 सेकंद, 30 सेकंद आणि 60 सेकंद असे तुम्हाला स्टेप करायचे आहेत. तुम्हाला जास्त वेळ जमणार नाही. सुरुवातीला 15 सेकंदाचे 2 सेट करा, नंतर वेट वाढून तुम्ही 30 सेकंदाचे करू शकता, नंतर 60 सेकंदाचे. मी 30-45 पर्यंत जाऊ शकतो. ओके, तुम्हाला असे हात ठेवायचे आहे आणि स्टार्ट करायचं आहे. ओके, तुम्हाला हे डेली करायचं आहे मित्रांनो. या पद्धतीनं तुम्हाला नी टच करायचं आहे, होईन तेवढं. माझं बराचसा वेट येणं कमी झालंय. ओके, हे तुम्हाला करायचं आहे पहिले 15 सेकंद, 15 सेकंदाचे 2 सेट. तुमचा जसा स्टॅमिना वाढेल तुम्हाला 30 सेकंदाचे 2 सेट, नंतर 60 सेकंदाचे 2 सेट असं करायचे. हे ॲडिशनली कोमलने जेवढं केलं तुम्ही सध्या तेवढं फॉलो केलं तरी चालेल. अजून एक शेअर करतोय, थोडं समोर या, खाली बसा तुम्ही. ओके, आता तुम्हाला मी माउंटेन क्लाइंबर दाखवतो. माउंटेन क्लाइंबर सरळ तुम्हाला 2 हात ठेवायचे असे, पाय असे ठेवायचे आहे आणि तुम्हाला 60 सेकंदापर्यंत असं करायचं आहे. ओके, तर हे झाले 2, हे मी म्हणजे शेअर केले. तर हे 2 तुम्हाला तुमचा स्टॅमिना वाढल्यानंतर करायचं आहे, सुरुवातीला नका करू, because जर तुम्ही सुरुवातीला करसाल तुम्हाला जास्त थकवा लागेल. मी सेल्फी कॅमेरा लावता. तर हे 2 सेट तुम्हाला मी सांगितलेले ते ऑप्शनल आहे सध्या तरी, बाकी कोमल जेवढं सांगितलं तेवढं तुम्ही सध्या फॉलो करू शकता. तर चला तुम्हाला आम्ही वर्कआउट पूर्ण शेअर केलेले. आता राहिली रेसिपीची बारी. तर रेसिपी तुमच्यासोबत शेअर करतोय, घे तिला. रेसिपी तुमच्यासोबत शेअर करतोय दुपारच्या जेवणाची. हां, तुम्हाला मी बाकी जे आहे संध्या रात्री जेवण सकाळी काय खाता ते ऑलरेडी शेअर केलेलं आहे. जर का ते तुम्ही बघितलं असेल तर जाऊन बघू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. नाहीतर मी एक डेडिकेटेड व्हिडिओ परत एक बनवेल त्याच्यावर, सकाळी काय खाता संध्याकाळी खाता, म्हणजे पूर्ण दिवसभर दाखवेन तुम्हाला तसं. तर आता दुपारच्या जेवणात सांगतो मी.
दुपारच्या जेवणात फक्त आणि फक्त तुम्हाला भात घ्यायचा आहे. आता काही लोक म्हणे भातानं वजन वाढतं, तर ते साफ चुकीचं आहे. तर तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला दुपारच्या जेवणामध्ये घ्यायचं आहे 250 ग्रॅम भात घ्यायचा आहे. काय तुम्ही हे एवढं दुपारचं सांगतो मी माझं जे करत होतो ते. जर का तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर तुम्हाला 100 ग्रॅम घ्यायचं आहे पनीर, त्यामध्ये पनीर फ्राय करायचं आहे, थोडं तेल टाका, थोडं तिखट टाका लागलेच तुम्हाला, भात टाका परतवा आणि त्यामध्ये पनीर टाकून खाऊन घ्या. ते नाही जमलं, तुम्ही नॉन व्हेजिटेरियन आहात तर तुम्हाला घ्यायचं आहे त्या जागी 100 ग्रॅम चिकन. 100 ग्रॅम चिकन फक्त कसं करायचं आहे, बॉईल करून घ्यायचं आहे. आपण जे उकड करतो ते पिवळे सुक्कं ते तसं घ्यायचं आहे. त्याचा जो रस्सा आहे तो तुम्ही भातामध्ये टाकून खाऊ शकता आणि चिकन त्यासोबत खाऊ शकता. तर ह्या दोन्हीपैकी जर काही तुम्हाला जे जमत असेल ते तुम्ही फॉलो करा. आणि गोड खाणं पूर्ण बंद करावं लागेल तुम्हाला. गोड खाणं बंद केलं तरच तुमचं वेट कमी होईल. आणि राहिला प्रश्न अजून काय सांगणार तुम्ही तुम्हाला, हां ही रेसिपीज तुम्हाला 15 दिवस तरी फॉलो करा किंवा 1 महिना फॉलो करा, तुम्हाला नक्की फरक दिसेल. आणि माझं वेट कधी कमी झालं तर माझं जवळपास 8 किलो वजन कमी झालं. माझं 89 88 89 होतं, आता माझं 80 81पर्यंत आलेलं आहे. आणि कोमलचं देखील 10 किलो वजन कमी झालेलं आहे, तिचं 68 होतं ते 57पर्यंत आलेली आहे. ओके, तर हे कसा वाटलं तुम्हाला सांगा आमचा आजचा वर्कआउटचा व्हिडिओ. मला तर आवडला आहे, तुम्हाला आवडलं की नाही ते माहिती नाही, तर तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगत चला काय. तर आता आपण काय करूया, 2 सेकंदासाठी चिक्याला बाहेर काढूया. काढ कोमल बाहेर, चिक्याला बाहेर काढूया, कारण की त्याला बऱ्याच वेळ आतमध्ये येतो आणि त्याला पण आता खेळा वाटतंय जरा, म्हणून म्हटलं चला आता त्यासोबत जरा आपण खेळूया. तर हे तुम्हाला फॉलो करायचं आहे महिनाभर तरी. मला लय लवकर फरक आला आहे, खूप लवकर फरक आला आहे, म्हणून तुमच्यासोबत शेअर करतोय. असेच अजून व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का ते सांगा, पूर्ण डेडिकेटेड व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवेल मी. ओके, मला लास्ट टाईम कमेंट्स आल्या होत्या की दादा वर्कआउटचा व्हिडिओ बनव, म्हणून तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला आहे. आणि जेंट्सच्या वेटपेक्षा लेडीजचं वेट लवकर कमी होतं, कारण की त्यांचं जे स्किन वगैरे असते ना ती खूप फरक असतो दोघांमध्ये. तर लेडीजचं वेट लगेच कमी होतं जेंट्सपेक्षा, म्हणून तुम्ही जर एवढं फॉलो केलं तरी तुम्हाला भरपूर झालं. तर नक्की तुम्ही हे सगळं फॉलो करा. आणि आपला चिक्या बाहेर येतोय आता, हे बघा. चल रात्री का इकडं त्रास नाही म्हणून आपण हे घर केलेले. चिका चिका चिका, अरे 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 थांब. हे आता काय करेल माहिती आहे का, हो नाही का याला सवय लागलेली बघा. ती परी बघ, परी बघ, परी बघ, परी बघ, परी बघ, चिकू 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 चिकू. हां चल जा तिकडं, चल. मी त्याला नवीन पट्टा वगैरे पण आणलाय, तुम्हाला तर दाखवू. थांब थांब थांब, तो हातातच येत नाही मित्रांनो सध्या. तो सकाळ सकाळी त्याला काय होतं काय माहिती, एवढा एक्सायटेड होऊन खेळतो, कमाल आहे बाबा त्याची. तर चला तो खेळतोय, मी एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला त्याचा पट्टा वगैरे. परी परी परी,
परी ठेवून दे.
हां आजच्या व्हिडिओ तुम्हाला परी जास्त बोलताना दिसले नसेल, कारण की सकाळ झालेली. परी एकदा हाय कर बाळा, परी इकडे ये ना. चिका चिका, अगं तो अंगावर येईन ना तुझ्या, इकडे ये ना एक मिनटं. हाय कर चल. अरे बा आला आला.
आहे का कसं करतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या. काय बाय बाय.